कालपर्यंत साधारणतः आठ हजार दोनशे कोटी रुपयाचे जी आर हे कालपर्यंत निघालेले आहेत. खरं तर पंचनाम्याचं काम जसं जसं पूर्ण होईल, काही जिल्ह्यामधले पंचनामे ज्या जिल्ह्यामधले काम पूर्ण झाले तिथं हा जे पॅकेज राज्य सरकारच्या वतीने जाहीर केलेलं त्याचं वाटप किंवा त्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा केलेले आहेत. खरं तर मला या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की पाऊस जो झाला आपल्याला तो सप्टेंबर महिन्याच्या शेवटी पाऊस झाला, त्यामुळे पंचनाम्याला थोड्या अडचणी आल्या, पंचनाम्याला थोडा उशीर झाला. आणि एकतर आपल्याला माहिती आहे पॅकेजमध्ये सरकारचं पूर्वी आपल्याला आपली अडच आपली आठ दोन हेक्टरची होती, आपण तीन हेक्टर गेली, परत एकदा तीन हेक्टरचं पंचनामे पुन्हा करायचं वेगळं, त्यासाठी एक आदेश आपण दिलेले आहेत. त्यामुळे ते पंचनाम्याचं काम परत आमच्या कृषी विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग हे काम ते पूर्ण करतायत. आणि निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतोय की जसजसं जे नुकसान भरपाईच्या पंचनाम्याचं अहवाल आमच्याकडे प्राप्त होतोय त्याप्रमाणे शासन लगेच जी आर निघते. शासन कुठल्याही त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. शेतकरी खरं तर दीपावली आहे, दीपावलीच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी जरी जाहीर केलं असलं तरी शेवटी जो अहवाल आहे आणि आणि परत केंद्र सरकार आपल्याला आता मदत करणार आहे. एखादा केंद्र सरकारला आपला अहवाल पाठवताना ती बातमी ही अचूक असली पाहिजे, माहिती ही अचूक असली पाहिजे, त्यात परत आपल्याला फेरफार बदल करता येत नाही. राज्य सरकारमध्ये आपण परत कमी जास्त झालं तर आपण करू शकतो, पण केंद्राची माहिती अचूक असल्यामुळे ते काम हे अचूक पद्धतीनं हे प्रत्येक ठिकाणी करतोय. आणि लवकरच केंद्र सरकार सुद्धा आपण तो अहवाल हा देऊन राज्य सरकारच्या वतीनं जे शेतकऱ्यांना या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांनी जे पॅकेज, यांनी जे मदत म्हणण्यापेक्षा सहकार्य करण्याचे जे पॅकेज जाहीर केलेले त्या बाबतीमध्ये कुठल्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं पिकांचं, फळबागांचं, घराचं ह्याचं जे जे काय नुकसान झालं असेल त्यामध्ये राज्य सरकार त्यांना मदत द्यायला बांधील आहे. आणि त्या सर्वांची मदत, थोडा उशीर होतोय ही गोष्ट खरी आहे, जरी उशीर झाला तरी संपूर्ण मदत ही राज्य सरकारच्या वतीनं माझ्या त्या शेतकरी बांधवांना दिली जाईल.
सोलापूर जिल्ह्यामध्ये काही लोक भारतीय जनता पक्षामध्ये चालले, डॅमेज कंट्रोलचं काम तुमच्याकडे दिलं, कसं काय बरं, काय सांगाल?
डॅमेज कंट्रोल म्हणण्यापेक्षा मी खरं तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आमच्या प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांकडे प्रत्येक चार चार जिल्हे सगळ्यांना दिलेले आहेत. तर आम्ही आज मी सोलापूरला ग्रामीणची मिटिंग संजय मामा शिंदेच्या त्या ह्याच्यावरती घेतोय, त्यानंतर दुसरी मिटिंग ही सोलापूर शहरामध्ये घेतोय. आमचं एकच काम आहे की मंत्री म्हणून की त्या जिल्ह्यामध्ये जायचं, तिथले जे कार्यकर्ते असतील, बूथवर असतील, जे माणसं खालपर्यंत काम करतात, वार्डवर काम करतात, गल्लीत जाऊन काम करतात, त्यांच्या भावना काय आहेत, निवडणूक ही झेडपीची कशी लढवली पाहिजे, नगरपालिकेची निवडणुकीबाबत पक्षाची भूमिका काय असली पाहिजे, महानगरपालिका.